नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं खूप खूप हार्दिक स्वागत आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण चाललो आहे पुणे येथील श्रीमंत मानाचा गणपती, श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती येथे. तर आपल्यासोबत या प्रवासासाठी तेजस, किरण आणि समाधान अशा आपण चौघजण निघालो आहेत आणि सकाळचे आता 7 वाजता निघालो आहे. बघूया किती वाजेपर्यंत आपण पोहोचतोय. तुम्हाला दाखवतो कशी मजा करतोय आपण आणि बाकी कसं काय आहे ते. आता आपला भाऊ कसा चालवतो सायकल गेला. आणि शर्यती प्रेमींसाठी हे बघा, हा बैल नक्कीच घाटावरती चालवला आहे, कारण तो खंडाला घाटात आहे ना. <laughs> टूर मॅनेजर, आम्हाला खूप भूक लागले, काय देता का ना खायला तुम्ही?
बुवांची मिसळला चाललोय आपण आता डायरेक्ट.
नाही नाही, मिसल बिसल नाही भाई, भूक लागले.
नाही बुवा, आता त्या हॉटेलचं नाव बुवाची मिसळ आहे.
अच्छा, असा असा बोल
लोणावळ्यात हॉटेल.
ना. कसा ओव्हरटेक तेजस सरांनी मारले आपल्या समोरून एक आलेली आहे गाडी आणि तेजस सरांनी घेतलं एक साईडला.
आणि अयशस्वी झालेला आहे.
तुम्ही बघू शकताय, खूप असा खतरनाक इथे आमचा आता स्टंट झालेला आहे.
ओव्हरटेक झालेला आहे. हे त्या कोपऱ्यातून घ्या ना आपण. तिथे लास्ट टाइम गेलो तिथे काय आपण.
आपण ना भाई उडपीमध्ये जाऊ.
हा, तोच लास्ट टाइम तिथे घेतला ना तो राईट वाला तो.
उडपी उडपी. हा हा, उडपी उडपी.
कॉलेज तिकडचं ना,
हा बघ, अजून एक आपला भाऊ सायकलवरती.
नाही तो
ह्याच्या कॉलेजच्या तिकडे, ह्याच्या कॉलेजच्या बाजूलाच आहे ना.
नाही नाही,
ही भाई पडला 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 पडला, हो बघ, हे बघ. नाही नाही, वाचला. ते आम्हाला किरण सर एक नाश्ता स्किप आणि एक जेवण स्किप करतातच,
तिले वाईट सवय आमची.
त्यामुळं आमचा सर्व ट्रिप लो बजेटमध्ये होतात.
एक एक दिवस तरी नक्कीच स्किप होतो आमचं जेवण.
शिग्रोबा मंदिर
तर हे पुलाखाली हा इथं असतो.
या स्पॉटवरती RTO वाले असतात, त्यामुळे जे लोक बाईक वरून येतात त्यांनी हेल्मेट आणि लायसन आणि त्यांचे गाडीचे कागदपत्र सर्व क्लिअर.
तिथं आम्ही सौरभ आलतो ना, डस्टर घातलेली तो ट्रिप.
हे आपल्याला लेफ्ट वरून जायचं का?
लेफ्ट लेफ्ट लोणावळा लोणावळा.
आता हा रस्ता इकडनं जातो एक्सप्रेस वे वर आणि आपण जाणार आहेत लोणावळा खंडाला बायपास, कारण आपल्याला करायचं नाश्ता. तर मित्रांनो, आपण आता खंडालात पोचलो आहे. खंडालात पोचलो की एक आपल्याला अनुभव येतो, एक थंड हवेचा आपल्या शरीराला स्पर्श होतो की समजायचं आपण खंडाल्यामध्ये आलेलो आहे. इथे मी गेले 3 वर्ष कॉलेजला आहे, सो त्यामुळे मला थोडा जास्त.
बाजाराला यायला बाजाराला घेतले का चालवायला घेतले?
इकडे बघू शकता तुम्ही, या बाजूला एक ना भूत बंगला आहे, म्हणजे तिथे एक रोल्स रॉयल पाईन पण आहे, घोस्ट विला.
गोष्ट विला सांग ना, त्यांनी ते किती इन्व्हेस्टमेंट किती केले?
काय हार्ले डेव्हिडसन, तिचा मोठा भाऊ बघा, 1250 सीसीची गाडी आहे.
इथं अजून पीस असेल ना.
तर मित्रांनो, आपण आता लोणावळ्यामध्ये पोहोचलो आहे ना. आता आपण इकडनं लोणावळ्यातील प्रसिद्ध हॉटेल उडपी येथे नाश्ता करण्यासाठी जात आहे. उडपी येथे जाण्यासाठी तुम्हाला स्टारबककडून राईट, सरळ सरळ पुढे जाऊन दे. स्टारबकच्या इथून उजव्या बाजूला वळायचं आहे आणि तिकडनं थोडं पुढे गेले की तुम्हाला उडपी हा हॉटेल लागेल. तुम्ही बघू शकता इकडे किती गर्दी आहे. आणि इथे एकदम फेमस मेन्यू म्हणजे इथला वडा सांबार हा खूप चांगला असतो आणि टेस्टी पण असतो. आणि 4 वडा सांबार पार्सल खायला, बटाटा वडा, बटाटा वडा 4 प्लेट. डबल घेऊ का? हा डबलच द्या. गँग बघा इथं आमचा किरण बघा कसा खातोय बघा.
ते चुराला घेतला.
बुक्कड गँग बाई, गँग गँग समाधान. म्हणजे आता खाऊ रे आम्ही इकडे. आता तुम्ही आम्हाला जरा खाण्यासाठी वेळ द्या लवकर लवकर. हे बघा किरणने आपल्या सांबार घेतला अंगावर टाकून.
बघा मागलाय.
हे बघा आता धुतोय तो, आता लाजतोय तो. अरे दाखव तू काय काय बोलतो, रेकॉर्ड होता.
अरे डायरेक्ट ढिरी लागला इथं.
तर मित्रांनो, आता आम्ही नाश्ता करून निघालेलो आहेत. आता आम्ही डायरेक्ट थांबणार पुण्याला. किरण, तुला कसा वाटला?
एकदम मस्त होता ना. आता ओला ओला वाटतो ते पण सांग.
समाधान म्हणजे किरणवरती एक पण पंच सोडत नाही, नुसतं हे ठोकाठोकी चालू आहे किरणवरती. मित्रांनो, आपण आता एक्सप्रेस हायवेने जाणार होतो, पण आमचा अचानक प्लॅन झाला की एकविरा कारला मंदिर आहे, एकविराच्या मंदिरात जायचं. तर त्यामुळे आम्ही आता जुना मुंबई पुणे हायवेने येत आहे आणि आता आम्ही एकविराईचं दर्शन. मित्रांनो, आम्ही एक्सप्रेस हायवेने जाणार होतो, पण आमचा अचानक मध्ये किरण शेठ बोलले की आपण एकविराला पण जाऊया. तर आम्ही अचानक प्लॅन बेत चेंज करून आमचा आता आम्ही एकविराचं पायथा मंदिराचं दर्शन घेऊन पुढचा प्रवास चालू करणार आहोत. तर आता तुम्हाला आम्ही एकविरा आईचं दर्शन आईचं नवीन पायथा मंदिर बघू शकता, खूप असा मस्त केलेलं आहे, म्हणजे रिनोव्हेशन झालेलं आहे त्याचं. आता आपण एकविरा आईचं दर्शन घेऊन निघणार तिकडनं. शेटचा नाश्ता आहे ग्रीन पाम मध्ये.
ठीक आहे, तर फोन कर मग.
तर आज सगळी त्याची अरेंजमेंट चालू आहे किरण दादाचे.
नियोजन करतोय तो रात्रीचं.
किरण दादा, सगळं ओके झालं का?
हा ओके भाई, तू काय बी आमचं.
मित्रांनो, आता आम्ही आई माऊलीचं दर्शन घेऊन पुढच्या प्रवासाला सुरुवात केली आहे. आता मी थोडा झोपणार आहे म्हणून मी सीट चेंज केली आणि आपल्या किरण शेटला पुढे पाठवले आता. तर मित्रांनो, आपण आता आपल्या स्पॉटवर पोहोचलो आहे P2मध्ये. आज 2 तारीख असल्यामुळे आम्हाला पार्किंगला जागा भेटली. अगदी मंदिराच्या पाठीमागेच जागा भेटली पार्किंगला. तर आता मी गाडी पार्क करून दर्शनासाठी चाललो आहे. तुम्हाला दर्शन घडवतो आम्ही, कशा प्रकारे दर्शन होतं ते दाखवतो. लाईनमध्ये थांबला इकडे आपला नंबर लावून. कुठे दिसतोय बघा. हे किरणला बघ, किरणला आला राग, तो गेला आम्हाला टाकून. कुठे? हा तो बघ आपला भाऊ तिथं बघ दिसला का? तो बघा, तो बघा
तो बघा, डेअरी बॉय.
कुठे असा असतोय का ह्यो? गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की हर हर. किरण, मग कसा झाला तुझा दर्शन?
हाय गाय, एकदम खूप मस्त झालं आणि लवकर झालं. धन्यवाद तुमचं, तुमच्यामुळे आम्हाला खूप कमी
समाधान?
VIP दर्शन भेट.
वेळात दर्शन मिळाले अशी अपेक्षा नव्हती, पण एवढं लवकर बाहेर निघू असं वाटलं होतं, पण लवकरच बाहेर निघलो.
मित्रांनो, आमचं खूप छान असं दर्शन झालं आणि आता आम्ही परतीचा प्रवास करतोय. तर मित्रांनो, खूप भूक लागली आहे आम्हाला आणि आम्ही आता बघा ट्रॅफिकमध्ये अडकलो. इथे खूप ट्रॅफिक आहे खूप, आणि आमचे किरण सर पण खूप बोर झालेत अक्षरशः, त्यांच्या पोटात कावले ओरडतात. आता मला तर लय भूक लागली, मला तर चक्कर बिक्कर येऊन पडेल कुठेतरी. मी आता डायरेक्ट पागल झालो झोपेमध्ये, काय सांगू तुम्हाला.
निघलो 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 निघलो, घातली घातली घातली, दाब दाब, घालायला बघ, घालायला बघ, घालायला बघ, घातली बघ.
आता आम्ही कुठेतरी हॉटेल बघू एका ठिकाणी आणि तिथे जेवायला थांबू. तुम्हाला दाखवतो. आज आम्ही समाधान आम्हाला फूड कोर्टमध्ये घेऊन चाललाय. फूड कोर्टमध्ये काय देतो समाधान बघूया. आपण आता चिक्की घ्यायला थांबलोय. आपल्या भावाचं नाव काय?
बल्लू.
पल्लू भाई के इधर. पल्लू भाई अपने को अभी फ्री में देने वाले. देखते हैं अभी किरण भाई ने इतना चिक्की का स्टॉक लिया देखो.
लिया ना वो मलाई वाला किधर है? मलाई वाला किधर है?
कभी लोणावळा आहे तो विजिट करो.
पक्की खरेदी गेली आम्ही, पक्की आहे बघा. जेल्या बिल्या बघा लय घेतलं. आता आमचा कॅशर पैसे काढतोय.
ते कसं कोण जोरात ब्रेक दाबतो भाई, दाबतो दाबतो, लागणार नाही.
ती गाडी चालेल तशी आणि पुढे टर्नी मला माहिती, पुढे हा रस्ता पाठ आहे मला, किंवा असा असा आहे बोलो, मग असा असा असाच जाईल आता खाली.
डेंजर.
मित्रांनो, आम्ही आता इकडे जेवण करणार आहेत आणि इकडनं घरी नंतर. आता तुम्हाला दाखवतो किरण काय काय देतोय आम्हाला खायला, काय काय मागवतोय बघू. लय काय काय बोलून आणलं इकडं. पहिला स्टार्टर आयटम आलेला आहे. किरण दादांनी चना गार्लिक मागवलेला आहे. लय भूक लागणार आहे किरणला.
गलत जगह पे बैठा मैं.
किरणने नाही कांद्यावर डोक्यातलं ते बघ. लाजू नको भाई. का का मी नाही सांगा तो.
सांगणार नाही तर बघतील लोक तेव्हा समजेल.
तर मित्रांनो, खूप असं चांगलं जेवण झालं आता आमचं. आता आम्ही निघालो इकडनं. एक आमचं अर्धा अर्धा तास लागेल ना आपल्याला? अर्धा तास आम्ही इकडनं नेरळला पोचू आणि नंतर आम्ही हा ब्लॉग एडिट करून <laughs> तुमच्या सेवेत आणू. <laughs> ब्लॉग तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आजचा ब्लॉग आम्ही किरणला दाखवून थांबवत आहे. हे बघा किरण. बाय.